नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महत्त्वाचे अपडेट हाती लागलेली आहे. महिलांच्या खात्यावर फक्त एक रुपया जमा करण्यात येणार असल्याची माहिती मिळालेली आहे. तर कोणत्या महिलांना पैसे मिळणार आणि कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाही किंवा कोणत्या महिलांना फक्त एकच रुपया मिळणार आहे त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, मंत्री तटकरे म्हणाल्या की या योजनेद्वारे म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिलांच्या अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आता अर्जाची जे एक ऑगस्टपासून तांत्रिक पडताळणी सुरू केलेली आहे. तर पुढे बघूया. तर ही तांत्रिक पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार असल्याचे देखील त्यांनी सांगितले. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका असेही मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. तर पुढे बघूया मित्रांनो. तर मित्रांनो, एक ऑगस्टची बातमी आहे म्हणजे आजची की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलांच्या बँक खात्यात एक रुपया जमा होईल. जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्याच्या सन्मान निधीचा लाभ नाही तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे असे सांगून कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे त्यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तांत्रिक पडताळणीसाठी काही महिलांच्या खात्यावर एक रुपया पाठवण्यात येत आहे. म्हणजे बाबा तुमचं खातं डी बी टीच्या माध्यमातून तुम्ही पैसे ॲक्सेप्ट करण्याच्या तत्वावर आहात की नाही असं यासाठी चेक करणं चालू आहे. तर हे एक रुप काही जण अशी अफवा पसरवत आहेत की बाबा तुमच्या खात्यावर एकच रुपया पडणार, तुम्हाला आता बाकीचे पैसे पडणार नाही. परंतु तसं काही होणार नाही मित्रांनो. तर हे फक्त चेक करण्यासाठी की बाबा डी बी टीच्या माध्यमातून पैसे जातात की नाही, तर असं चेक करण्यासाठी एक रुपया खात्यावर टाकण्यात येत आहे. तर कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका की तुम तुम्हाला पैसे मिळणार नाही, एक रुपयात खुश केलं वगैरे वगैरे. तर मित्रांनो, मंत्री आदिती टक तटकरे यांनी सांगितलेलं आहे की बाबा अशा विस अफवावर विश्वास ठेवू नका आणि तुम्हाला दोन हप्त्याला दोन हप्ते आता रक्षाबंधनच्या दिवशी मिळणार. तर धन्यवाद मित्रांनो.